नमस्कार, मी सचिन शिंदे. Maharashtra Live 1मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. काल दहावीचा निकाल लागला. संपूर्ण राज्यामध्ये विद्यार्थी, त्यामध्ये मुली असतील किंवा मुलं असतील, यांनी आनंद उत्सव साजरा केला. राज्याचा निकाल 94-95% लागला, तर आपल्या मावळ तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर मावळ तालुक्याचा निकाल 98%पेक्षा जास्त लागला आहे. मावळ तालुक्यामध्ये साधारणतः 5000 विद्यार्थी होते, 5600 समथिंग काहीतरी. त्यामध्ये मुलींची संख्याही जास्त होती, 2600 प्लस मुली होत्या आणि 2540च्या आसपास मुलं होती. या सगळ्यांमध्ये जरी मुलींनी बाजी मारली असेल किंवा इतर शाळेच्या तुलनेमध्ये जर का आपण बघितलं तर तळेगाव असेल, शहरी भागातल्या ज्या शाळा आहेत त्यांचा निकाल आपल्याला उत्तम लागलेला, म्हणजे चांगला लागलेला बघितला आहे. मावळ तालुक्यामध्ये जे प्रथम क्रमांक आले ते देखील शहरी भागातले आहेत. ग्रामीण भागांमध्ये निकाल देखील चांगला लागला आहे. मुलांच्या पास होण्याचा किंवा टक्केवारीचं प्रमाण यावर्षी वाढल्याचं आपल्याला पाहायला भेटलं. हे झालं सर्वसाधारण जी मुलं शाळेत जातात, चांगले ट्युशन घेतात, चांगल्या फी भरून शाळेमध्ये शिकतात, त्यांची गुणवत्ता वाढल्याचं आपल्याला यावर्षी दहावीच्या निकालानंतर पाहायला भेटलं. परंतु माझ्याबरोबर आज असा विद्यार्थी आहे जो आर्थिक चणचण असल्यामुळे, म्हणजे आर्थिक परिस्थिती काय करते ह्याचं एक उत्तम उदाहरण हा मुलगा म्हणता येईल. कोरोनाच्या काळामध्ये अक्षरशः पाचवीमध्ये शाळेची फी भरता आली नाही म्हणून शिक्षण सोडावं लागलं आणि सलग 5 वर्ष हा विद्यार्थी घरात बसला. नंतर योगायोगाने तळेगाव दाभाडे येथील नितीन फाकटकर सरांची नापासांची शाळा म्हणून एक आहे, जी नितीन फाकटकर आपल्या सगळ्यांनाच परिचित आहेत, ते ही शाळा चालवतात. त्यांची भेट झाली 5 वर्षानंतर आणि त्यांनी पुन्हा एकदा ह्या मुलाला शिक्षणाकडे वळवलं. पैसा किती महत्त्वाचा आहे शैक्षणिकदृष्ट्या आणि शिक्षण किती महाग झालं आहे हे याच्यातून दिसतंय. शिक्षण पैशासाठी सोडावं लागलं. 5 वर्ष मुलगा शाळेतून घरी बसला, थेट दहावीत आला आणि यावर्षी चांगल्या गुणाने, म्हणजे 60%पेक्षा जास्त गुणाने उत्तीर्ण झाला आहे. तो मुलगा आपल्यासोबत आहे. भाटे, काय नाव तुझं? ओम भाटे.
भाटे.
ओम भाटे, तुझं स्वागत आहे राजा Maharashtra Live 1मध्ये. खरं तर आपण म्हणतोय की मुलांना जिद्द असेल, चिकाटी असेल, अभ्यासामध्ये सातत्य असेल, अभ्यासाची आवड असेल तर तो मुलगा पास होतो किंवा चांगले मार्क घेतो, चांगला यशस्वी होतो. पण जर पैसे नसेल तर शाळा सोडावी लागते.
काय सांगशील, कसा होता तुझा प्रवास?
प्रवास एकदम म्हणजे एकदम स्ट्रगल लाईफ. एक पॉईंट आला आणि त्यात सगळं चेंज झालं की अख्खे त्यात ॲडमिशन घेऊन करून असे 5 वर्ष सलग निघून गेले, काही कळलंच नाही.
हं, हं,
मग आमची मम्मीची एक मैत्रीण आहे, मग त्यांनी आम्हाला फाकटकर सरांचा नंबर दिला.
हं, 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 हं,
तर तिथं आम्ही चौकशी केली. सर म्हणले काय नाही, होईन जाईल.
हं, हं, हं. नाही, मला ते ते सगळं पुढचा भाग आहे, पण तुझं फॅमिली बॅकग्राऊंड काय होतं?
सरांचे कष्ट. हम्म.
तुला पाचवीतच शाळा का सोडावी लागली? वडिलांचा व्यवसाय, कोरोना, हे सगळं काय घडलं होतं?
वा वडिलांचा पावडर कोटिंगचा व्यवसाय होता, तर तो म्हणजे तिथं पार्टनरशिपमध्ये होता, तर ते त्यांनी काहीतरी फ्रॉड करून तो बंद पडला.
हं, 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 हं,
मग त्यानंतर आम्ही एकदम एकदम बॅकग्राऊंड आमचं संपलं होतं.
हं,
बॅकग्राऊंड संपल्यानंतर मग पप्पांनी मग ड्रायव्हर किन लाईनमध्ये चालू केली.
हं,
मग त्यात आपल्या 5-6 गाड्या होत्या.
हं,
तर घरच्यांनी काय फॅमिली प्रॉब्लेम्सनी म्हणजे लोकांनी त्रास दिला, तर त्याने ते पण बंद झालं.
हं, हं,
मग ते सगळं सोडून मग आम्ही इकडं मावळ तालुक्यात शिफ्ट झालो.
हं,
मग तिकडं शिफ्ट झाल्यानंतर मग पप्पा आत्ता जॉबला मग महिंद्रा कंपनीत लागले.
हं,
मग हळूहळू हळूहळू असे सलग 5 वर्ष गेले.
हं, हं, हं.
मग आम्हाला फाकटकर सरांची दिसले आणि त्यात कोरोनाचा पण काळ होता.
आणि त्यात कोरोनाचा पण काळ होता. हं, हं, हं,
मग ती लाईफ आमची म्हणजे एकदम खडतर प्रवास होता आमचा, की जो कोणी म्हणजे सहन करू शकणार नाही असा प्रवास होता.
हं, हं. म्हणजे जे 5 वर्ष तुझे जे होते, तू पाचवीमध्ये शाळा तुला पैशामुळे तुला शाळेतून काढलं गेलं, शाळा तू फी भरली नाही म्हणून शाळेतून बाहेर पडला.
सोडायच हां. हां.
पण ह्या 5 वर्षामध्ये तू घरी काय केलं?
घरी काय नाही, मी रोज मग असंच मग म्हणजे पप्पांचे मित्र होते, तर त्यांचं आपलं वडगावला एक चायनीज आहे ते सांभाळायला घेतलं होतं.
हं, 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 हं.
तर तिथं हो हो हो.
मग चायनीजच्या गाडीवर कामाला केलं, काम केलं. हां. हं,
मग ते काम करत करत मग क्लास करून काम करून मग सरांकडं परत घरी, घरचं पण घरची कामं, पप्पांना टाईम नसायचा, परत सगळं मॅनेज करून आज मग परीक्षा दिली आणि आज एवढे चांगल्या टक्के मिळाले.
हं, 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 हं. नाही, मला ते तर कौतुक आहेच तुझं. 5 वर्ष तू काम केलं, कुठे चायनीजच्या गाडीवर केलं किंवा पप्पांच्या गाडीवर केलं, पप्पांच्या सोबत केलं, घर घर कामात मदत केली, तो प्रवास वेगळा आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण या 5 वर्षामध्ये जेव्हा तू शाळेत जात होता तेव्हा पाचवीची मुलं म्हणजे जेमतेम वाचायला लिहायला येत असेल किंवा तू तो प्रवास आता शाळेत पाचवीची स्टेप म्हणजे खूपच कमी आहे आणि थेट तू पाचवीतून दहावीत आला, तर हा प्रवास नितीन फाकटकरांनी कसा करून घेतला?
हा म्हणजे बघून. हम्म. कमी. दहावीत. हम्म. खूपच म्हणजे सरांनी दिवसभर म्हणजे आता 5-6 तास आमचा क्लास असायचा, त्यात पण सर प्रत्येकाला एक सम म्हणजे वाटलंच भरपूर वेळा शिकून शिकून परत स्नेहा मॅडम आहेत, अश्विनी मॅडम आहेत, म्हणजे हिंदी मराठीला आहेत, परत आमचे सर आहेत एक इंग्लिशचे सुभेदार सुभेदार सर, त्यांनी सगळ्यांनी कव्हर करून घेतलं.
हं, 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 हं,
ते 5 वर्षाचा अख्खा गॅपच कव्हर करून घेतला.
हं, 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 हं. मग ते मराठी लिहायला येणं, गणिताचा अभ्यास, गणित खूप हां.
मराठा मग एकदम स्टार्टिंगपासून सगळं चालू केलं होतं परत.
परत हां.
म्हणजे पाढे आपले 2 पासून परत ते 20-40 पर्यंत 100 पर्यंत पाढे पाठ करून घेतले.
हं, हं.
दिवसाला आम्ही म्हणजे आपलं 12 खडे असतात, ते ते पण आम्ही होमवर्कला 5-5 10-10 वेळा लिहून घ्यायचो.
हां. हं, हं, हं.
सगळं करत करत मग हळूहळू ते बेसिकपासून अख्खं बेसिक नॉलेज कव्हर केलं फाकटकर.
हो, हो, मला तेच विचारायचं होतं. हं.
फाकटकर सरांनी अख्खं बेसिक नॉलेज कव्हर करून घेतलं.
पण जो पाचवी शिकलेला मुलगा थेट दहावीच्या पेपरला, गणिताच्या पेपरला बसतोय, तो सरावाचा काळ कसा होता?
तो मग एकदम कडक, म्हणजे तो लय वेगळा होता स्वभाव. आणि मी त्या काळात मी मी रात्रीचं जागून परत सकाळी लवकर उठून मग ते सम परत ते पाळले सोडवायला घ्यायचो घ्यायचो.
हं, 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 हं.
मग ते सोडून सोडून मग ते एक परफेक्ट झालं होतं.
हं.
असला तो काळ लय बेकार होता तो.
पण आता आपल्याला आपण एका नापासांच्या शाळेत शिकतो, तुमच्या शाळेचंच नाव नापासांची शाळा, नापासांची शाळा आहे, त्या शाळेत शिकतो.
हां, नापासांची शाळा आहे. हां, हां.
ज्या आता तू SSC बोर्डाची जेव्हा परीक्षा दिली, इतर शाळा जर का आपण बघितल्या, उंच उंच इमारतीमध्ये शाळा आहे, चांगलं शिक्षण आहे, त्यांना वेगळे ट्युशन क्लास आहे, ह्या विद्यार्थ्यांसमोर जेव्हा परीक्षेला सामोरे जात होता तेव्हा काय भावना होती?
हम्म, हम्म. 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 तेव्हा म्हणजे कसं वाटत होतं की शाळेची लाईफ एन्जॉय करायला भेटली असते.
हं.
पण एवढं काय नाही, पण सरांच्या क्लासमध्ये पण जशी रेग्युलर शाळा असते, शाळेचे जे काय PT वगैरे, तसं सरांकडे पण होत होतं आमचं.
हं, हं. हं. हं.
जसं की आता सर आमचे कॅरम स्पर्धा होते, परत क्रिकेट टुर्नामेंट सरांनी ठेवली होती, परत आमचं फेअरवेल, परत आम्हाला पिकनिक बिकनिक सगळं सरांनी केलं होतं.
हं. हं.
आणि दर सॅटर्डेला म्हणजे आमचं एक काहीतरी स्पेशल डे असतो की जर म्हणजे आम्ही
हं. म्हणजे हे सगळं जे शाळेत तुमच्या घडतं ते इतर शाळांपेक्षा वेगळं वाटावं नाही म्हणून साठी ते घेतलं जातं तुमच्यात.
ते ना. हां, हां. हां, मग एक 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 प्रकार म्हणजे शाळेचंच फील येणार त्यात.
त्याच्यामुळे हां.
शाळाच म्हणजे थोडक्यात ती आपले एक्स्ट्रा क्लासेस वगैरे काय असतात, सगळं सगळं त्यात कव्हर करून घेतलं सरांनी.
हं, हं, हं. हं, हं. पण आता पैशाअभावी आपल्याला एकीकडे शाळा सोडावी लागते आणि परत दहावीला आपण परत परीक्षेला बसतोय, ह्यात काय भावना होती म्हणजे कसं?
हम्म. हम्म. भावना म्हणजे एक एक्साइटमेंट पण होती आणि एक जल्लोष होता तो की 5 वर्षाने आपल्याला संधी भेटली शिकायची.
हां. हं. हं, हं, हं.
आणि तो एक म्हणजे एक जिद्द पण होती, ते जिद्दीने ते अभ्यास कव्हर करून करून एकदम ते टार्गेट होतं आपलं एक थोडक्यात.
हं. हं, हं. हं, हं, हं.
थोडक्यात ते टार्गेट अचीव केलंच म्हणायला आता.
हं. तुला खूप कमी वयात पैशाचं महत्त्व कळलं.
कमी कमी वेळात पैशाचं मग पैसे काय असतात आज, म्हणजे आजकालच्या लोकांना पैसा म्हणजे एक असं हे वाटतं टाइमपास, पण पैसा काय ते आज मी जवळ बघितलं आहे.
हं. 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 किती टक्के पडले तुला आता?
63.
आता पुढचं काय, पुढं काय करायचं ठरवलं?
पुढं मी आता म्हणजे कॉमर्स साईड घेऊन 11वी 12वी करून BCom नंतर मग CA चालू करणार आहे, CAची परीक्षा देणार आहे.
आत्ता आर्थिक बाजू जी काय आहे ती आत्ता आत्ता पण तुम्ही भाड्याच्या घरात राहताय, जेमतेमच बाजू आहे.
हो.
मग या पुढच्या शिक्षणाचं तू नियोजन कसं बघतोय? किंवा आता दहावीत झाली, आता बऱ्यापैकी तुझं माइंड पण सेट झालंय, पाचवीचा मुलगा एवढा आपल्या घरात काय चाललंय किंवा आपल्या घराची आर्थिक परिस्थिती काय ह्याच्यात एवढं बघितलं जात नाही, पण आता आत्ताच्या बेसला.
नाही म्हणजे मी नाही, मी तसं पुढचं नियोजन करून ठेवलंय की आत्ता पण मी ना एक वडगाव चायनीज सेंटर ते चालवायला घेतलेलं आहे, म्हणजे वैयक्तिक मी एकटा बघतो ते.
हां. हं, हं. हं.
तर ते चालू करून करून मग आता एक वर्षभरात म्हणजे आपलं नवीन बिझनेस एक चालू करायचं माझं नियोजन आहे.
हं. हं.
मग कॉलेज करून ते दोन्ही दोन्ही करून मग लवकर घरच्यांना हातभार आणि पप्पांचं जॉब बंद करायचं चालू आहे माझं लवकरात लवकर.
ते करूनच. हां. हं. हं, हं. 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 तर हा ओम भाटे नावाचा विद्यार्थी आहे. पहा, आर्थिक परिस्थिती, आर्थिक सक्षम असणं किती महत्त्वाचं आहे. पाचवीत ह्या मुलाची शाळा फक्त पैसे नसल्यामुळे सुटली गेली आहे आणि आत्ता नापासांच्या शाळेत जाऊन त्यांनी दहावीमध्ये घवघवीत यश मिळवलं आहे. जी मुलं आपल्याकडे मोबाईल नाही आहे, आपल्याकडे संगणक नाही आहे किंवा आपल्याकडे शाळेत जायला गाडी नाही आहे किंवा शाळेत जाण्याचा आपला प्रवास कसा आहे, ट्रेनने जातोय का स्वतःच्या गाडीतून जातोय किंवा खाजगी व्हेकल लावून जातोय, त्या मुलांनी एकदा अशा मुलांना भेटलं पाहिजे, त्यांचं काहीतरी अनुकरण केलं पाहिजे. आपल्याला जेव्हा चांगली शिक्षण संस्था भेटते किंवा शिक्षण घेण्यासाठी चांगला सुविधा भेटतात आहे, त्याचा आपण उपभोग करून घेतला पाहिजे. अन्यथा पैसा शिक्षण संस्थेमध्ये किती महत्त्वाचा असतो याचं जिवंत उदाहरण या मुलाकडे पाहिल्यावर आपल्याला भेटतं.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.